नमस्कार सर्वांचे, RG academy या युट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचे सहर्ष स्वागत करते. चला तर विद्यार्थ्यांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं आहे सर्वनाम. मग सर्वनाम म्हणजे काय, तर नामाचा तो प्रतिनिधी असतो. वाक्यामध्ये नाम येऊन गेल्याशिवाय वाक्यामध्ये सर्वनाम येत नाही. मग सर्वनामाचे उपप्रकार देखील पडतात. मग सर्वनामाचे एकूण उपप्रकार किती आहेत, तर सर्वनामाचे एकूण उपप्रकार 6 आहेत आणि ते 6 उपप्रकार आपण घेणार आहोत. तसेच पहिला उपप्रकार जो पडतो त्याचे देखील 3 उपप्रकार पडतात, ते देखील आपण लेक्चरमध्ये घेणार आहोत. तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ नक्कीच पाहायला भेटतील. मग पहिला उपप्रकार कोणता आहे सर्वनामाचा? पुरुषवाचक सर्वनाम. पुरुषवाचक सर्वनाम. हे पहा, नुसतं व्हिडिओ बघून सोडून द्यायचं नाहीये, अभ्यासाचं काहीच लक्षात राहणार नाहीये. कितीही ट्रिक बघितल्या, कितीही शॉर्ट ट्रिक बघितल्या तरीही. याच्यासाठी तुम्हाला एक वही करायची आहे व्यवस्थित, त्याच्यामध्ये सर्व शब्दांच्या जाती असतील, पुढील चॅप्टर असतील, त्यांच्या नोट्स असतील, हे तुम्हाला लिहून काढायचं आहे, म्हणजे तुम्हाला लक्षात राहणार आहे. मग पुरुषवाचक सर्वनामाचे किती उपप्रकार पडतात? त्याचे 3 उपप्रकार पडतात, ते देखील आपण घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. सॉरी, हा व्हिडिओ खूप मोठा होईल, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नक्की घेऊयात. सर्वनामाचा दुसरा उपप्रकार आहे दर्शक सर्वनाम. दर्शक सर्वनाम. तिसरा उपप्रकार, याचा उपप्रकार नाहीये. तिसरा सर्वनामाचा उपप्रकार आहे संबंधी सर्वनाम. चौथा उपप्रकार आहे प्रश्नार्थक सर्वनाम. पाचवा प्रकार आहे सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम. आणि शेवटचा सहावा उपप्रकार आहे आत्मवाचक सर्वनाम. हे झाले सर्वनामाचे 6 उपप्रकार. पहिला आहे पुरुषवाचक, दुसरा आहे दर्शक, संबंधी, प्रश्नार्थक, सामान्य किंवा अनिश्चित आणि आत्मवाचक. हे कसे ट्रिकने लक्षात ठेवायचे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. ट्रिक आणि लॉंग, लॉंग आपण खूप लॉंग नाही घेणार, पण त्याची व्याख्या पाठ करणं तितकंच गरजेचं आहे. त्याच्याशिवाय आपल्याला कोणतीही ट्रिक लक्षात राहणार नाहीये आणि ती व्याख्या कशी लक्षात ठेवायची हे मी तुम्हाला ट्रिकद्वारे सांगणार आहे. तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा. याचे देखील 3 उपप्रकार आहेत, ते देखील आपण सर्व डिटेलमध्ये घेणार आहोत. धन्यवाद.